श्री स्वामी समर्थ. महाशिवरात्रीच्या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिव मंदिरामध्ये दान करा ही १ वस्तू. ही वस्तू दान केल्यामुळे आपल्या मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये भरभरून अशी ही प्रगती होणार आहे. हा उपाय तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही करू शकतात. याकरता आपल्याला एक तांब्याच्या लोट्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं, त्याचबरोबर एक बेलपत्र आणि जी वस्तू आपल्याला शिव मंदिरामध्ये दान करायची ते म्हणजे रुद्राक्ष. तुम्ही 1 मुखी, 3 मुखी, 5 मुखी, 7 मुखी, 9 मुखी, कितीही मुखी रुद्राक्ष जे आहे ते शिव मंदिरामध्ये दान करू शकतात. सर्वप्रथम मंदिरामध्ये गेल्यावर तिथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपण जे जल घेऊन गेले ते एक धारेने आपल्याला श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत अर्पण करायचं, तसंच बेलपत्र अर्पण करायचं आणि त्यानंतर जे आपण रुद्राक्ष घेऊन गेले ते आपल्या उजव्या हातामध्ये आपल्याला घ्यायचं आणि आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये असणारे जे संकट आहेत, विघ्न आहेत, दोष आहेत, दारिद्र्य आहे ते दूर करण्याकरता मनोभावे प्रार्थना करायची आणि त्यानंतर शिवलिंगावर आपल्याला हे रुद्राक्ष अर्पण करायचं आहे.